माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा कार्यक्रम. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने गेली 35 वर्षे 24 तास आपली सेवा करण्याची संधी दिली. भविष्यात आपल्या व्यथा आणि अडचणी जाणून घेण्यासाठी मी आपल्या गावात येतोय, तरी आपण सर्व बंधू भगिनींनी, युवक युवतींनी गावभेट दौऱ्यात उपस्थित राहावे ही नम्र विनंती. रविवार दि. 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता ते सकाळी 10 वाजता वाढेगाव, राजापूर 1, गावभाग 2, तोडकरी वस्ती 3, कदमवस्ती. सकाळी 10 वाजता ते दुपारी 12.30 1, गावभाग 2, सूर्यगड वस्ती 3, इंगोले बामणे वस्ती 4, सांडसमळा. दुपारी 1 वाजता ते दुपारी 2 वाजता हजारेवाडी नं. 16, हजारेवाडी नं. 2 7, सावंतवस्ती, मेडशिंगी. दुपारी 2 वाजता ते साय 4, जेवण व राखीव बुर्लेवाडी आलेगाव. साय 4 वाजता ते रात्री 7. 1, बुर्लेवाडी 2, सुतारवाडी 3, गोडसे वस्ती 4, गावभाग 5, भीमनगर 6, साठेनगर 7, धायगुडे वस्ती 1, दिवसेपट्टा 2, पाटीलमळा 3, बाबरवाडी 4, वाघमोडेवाडी 5, वाळके लवटे वस्ती 6, गावभाग गळवेवाडी. दुपारी 1 वाजता ते दुपारी 3. सोमवार दि. 5 ऑगस्ट 2024 दुपारी 3 वाजता ते रात्री 6. 1, गावभाग 2, महाडिक वस्ती 3, पठाणमळा 4, पवार वस्ती 1, गावभाग 2, भीमनगर 3, राजगेवाडी 4, खंडागळे बाबर वस्ती 5, वाघमोडे वस्ती, शिंदेवाडी. आपले नम्र सांगोला तालुक्यातील मायबाप जनता व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते.